Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपला Vishwa 24 News चॅनलमध्ये. आषाढी वारी 5 बोटींच्या मदतीने 24 तास गस्त, दोघांना बुडताना वाचवले. धुळ्याचे SDRF पथक पंढरपुराच्या चंद्रभागेत भाविकांना पुरवते सुरक्षा, 42 जवानांचा सहभाग. कापडणे येथील जुना दरवाजा चौकातील रहिवाशी व धुळे राज्य राखीव पोलीस दलातील जवान विजय शालिग्राम पाटील हा तरुण पंढरपूरमध्ये भाविकांच्या सुरक्षणासाठी रवाना झाला आहे. SDRF टीममध्ये या तरुणांसह धुळे SDRFचे 42 जवान तरुणांसह धुळे SDRFचे 42 जवान सहभागी आहेत. 6 जुलैला आषाढी एकादशी आहे, त्यामुळे पंढरपूरमध्ये हळूहळू गर्दी वाढत आहे. या पार्श्वभूमीवर धुळे राज्य राखीव पोलीस भाविकांच्या सुरक्षेसाठी पंढरपूरमध्ये दाखल झाले. 10 जुलैपर्यंत हे पथक भाविकांच्या सुरक्षतेसाठी पंढरपूरमध्ये तैनात राहील, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत राठोड, पोलीस उपनिरीक्षक पगार व सुरेश शंकपाळ यांनी दिली. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan.
Nagnath काय?
आणि बॅगेसच पोहता का?
बॅगेत पोहत होते.
हा, काय पूर्ण नाव सांग.
नागनाथ परशुराम पाटील.
आणि तो त्याचं नाव काय?
तो याचा आहे, छत्तीसगडचा.
छत्तीसगडचा.
ड्रिंक केलेली का?
ड्रिंक केली ना?
केली ना.
चालायला पोलीस स्टेशनला घेऊन चालू.
सर, सर, रिवर्स घ्या.
ड्रिंक केली त्याने.
देवाच्या दाराला देव देव म्हणून आलो.
देव दारू घेऊन येतात.
असे
काय नाव तुझं रे? नाव सांग.
कुठं तुला?
कुठला आहे तू?
कुठला आहे तू? आणि कुठला आहे? गाव कुठलं आहे? राहणार?
आणि तू रे? ए तू तू
मी नागनाथ परशुराम पानसारे.
दारू पिलेला आहे ना?
हो सर.
तू पण पिलेला आहे. काय करत होती तिथं नदीत?
काय बुडला असताना दोघं?
आंघोळ करून कपडे धुण्यासाठी आलो होतो सर.
मग?
खोल पाणी
हा पोहत तिकडं राधा पंढरीनाथ मंदिरला जाऊच म्हणला.
हा.
मी याच्यासोबत पोहत जात असताना बुडत होता. मी त्यांना आवाज दिला.
चला जाऊ द्या.
टाका केला गाडी भरपूर वाहन होता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.